पंधरावा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषाचा इतिहाता पापतापजन्य वार्ता तेथे काही न उरेची सर्व कामना पुरवणी अंती दावती सुरभुवनी जे नर न करीते नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत होता श्री समर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणते तयासी. शीतोष्णाची भीती नसेची नसेची ज्याची याची ती सदा अरण्यात वसती एकांतस्थळी समर्थ परमेश्वर रूप यती ऐसे त्यांच्या वाटे चित्ती ते करीती स्वामी भक्ती जन हसती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत दारिद्र्य पिडला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात तो देखिला श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंठे कशा करून तीवरी केले शयन ऐसे नवल देखून लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटुनी माता ठेवी श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्षाने करुनी दासाकडे पहावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता कर जोडून स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुण्या प्रेमभक्ती अंतरी संतोषले यती वरद हस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाते. बसप्पाचे श्रीचरण मन जडले ते पासून राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकून ऐशी वार्ता करीतसे कांता म्हणे घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तर बोले त्यासी म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त जना पाहत न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाले असे रात घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाचे चित्त न वाटे काही भीती स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रगट झाले असंख्य वाल भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्श स्पर्श झाला बसप्पा भानावरी आला अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुणे ऐशी परी भयभीत झाला अंतरी तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नको या समय जितके पाहिजे तितके घेई न करी अनुमान काही देव तुझे उदेल. ऐसे बोलत समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित करी घेऊन अंगवस्त्र टाकी एका सर्पावरी गुंडाळून सर्प त्वरित सत्वर उचलून घेत तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामामाजी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतकरणी माथा ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर जावे घरी जावे तो सत्वर सुखे करावा संसार दारापुत्र पोशिजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगीत रात्रंदिन श्री स्वामी समर्थ जप मंत्र जपे अत्यंतरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्रकृता समत सदा भाविक परिसत पंचदश अध्याय ओढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्त जनतानाथ येथे रूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. एकदा त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नारंदात निर्वाह करीत नोकरीने. कोकणाप्रती राजापूर इटिया तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार जात मराठी तयाची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तया ते माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समय पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईल कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईल. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावणे पंडिताप्रती. सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान करा भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता आबरूसी बट्टा लागेल आमच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा हो नेहमी मालक लिहून देतो पेढीवरी. अपूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत त्याचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थाचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थ तयासी शिवराम मारुती यासी नामे दिदले त्रिवर्गासी आणि मंत्र दिदला. पंडित राम म्हणले गजाननाला शिवनाम दिदले मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्ग जवळ बोलाविले तिघांचे तीन श्लोक दिले मंत्र म्हणून ते एका. श्लोक गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे. तेव्हा त्याच्या आनंदाते पारावर नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तेव्हा त्यावेळी श्रींनी दिदला. तेव्हा त्यांच्या मनाला आनंद आनंद झाला भूसाळ. श्लोक आकाशात पतिततोयम यथा गच्छन्ति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छती. संतोषले त्यांचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशन केले पावन तयाते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव. तीनशे रुपये तयांनी आणले होते आणले होते मुंबईहून. त्याचे काय करावे म्हणून विचारिले समर्थ ते. ऐसा प्रश्न ऐकुनी समर्थ बोलते त्या लागुनी त्यांच्या पादुका बनवून येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी स्वामी समर्था सन्निध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्या प्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सुत झालासी आता निश्चिंत. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडूनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे त्यांनी दिली ती घेऊन त्यावेळी परिधान केली सत्वर.
आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंचे करी. म्हणते जाऊनी सागर तीरी किल्ला बांधून राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार. लोभ मोह मात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकून ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊनी. असो हरिभाऊनी काय केले ब्राह्मणांसी बोलाविले. संकल्प करून ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुता कांता घेत उर बुडवणी. विनविते जोडणी कर अद्यापि स्पष्ट करा अंतर. आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेचे उत्तर ऐकून या स्वामी कुमरे समाधान बृहत प्रकारे करीत जसे तियेचे स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. ती तिथले शुभ्र वस्त्र परिधान कराव्या आत्मलिंग समर्थे स्वामी सुता दिले होते. त्या पादुका सुहस्ते मठ माझी स्थापिल्या कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ बांधिला असे पाही हरिभाऊ होऊनी गोसावी मठा माझी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत संमत सदा भाविक भक्त परिसत षोडशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊन स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थाचा स्वामी नामाचे भजन त्याचे चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसायान्य स्वामी सुत नेनती स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार. निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण. तिये लागणे सावरण धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावित परमार्थ गोष्टी सांगुनी यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पहिले पंचाक्षरी आणूनी. त्या समय प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयसी देव मामलेदार व सर्व लोक हळ बोलती. ऐसा विचार करुनी पोटी दर्शना आल्या उठाउटी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. एकूण या देव मामलेदार हसून देती उत्तर त्यासी पिशाचे लागले थोर माझी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाले अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशी झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशिष्ट. मग कान दिली कांदेवाडीत जागा एका भक्तीने तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देत स्वामी सुता. परितयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात सके सतराशे ब्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीत स्वामी जयंती केलीसे. कोणी एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकिले वर्तमान पाहुणी स्वामी सुताप्रती आनंदले नानाचिती. प्रेमानंदे चरण वंदिते स्तवन करीत तयांचे. स्वामी सुते तयासी लाविले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करुनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पली स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यासी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थासी. पाहुनी या स्वभक्तासी परमानंद झाला. असं अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करत स्वामी सुता आनंदे. छेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्या सवे.
स्वामी सुत दिवसेदिवस स्वामी भक्ती करी विशेष. ज न लाविले ज भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुनी कामना कोणी येत असे दर्शना त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुत त्या प्रती मनातील खूण सांगती एकोणी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाट राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्या विन तो न सेवे उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. जे करून रसे भरले पूर्ण ऐकले आतुनी राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी या साधू ते मंदिरी प्रार्थुनी या नावे. पाहुणी या समर्थासी उल्हास सुताचे मानसी धावून या वेगे मिठी चरणी घातली. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरविला मुखावरणी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परी समर्थाची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्था पुढे करीती भजन पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून. एकांत समय साधुनी समर्थ सांगती तया कानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकून स्वामी सुतांनी शब्द होई कल्पना नसाई त्यासी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामींसी ऐसे न करावे काही मी अजन लेकरू तू माझी आई. स्वामी सुत धरती हृदयासी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निशी चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत. दुःख करीत दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग वाढला तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थ ते. स्वामी सुताची जननी राहत त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकून विनविती समर्था ते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी म्हणती सुता ते सत्वरी मज सन्निधा आणावे. परिसुत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी विरह त्यांचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न येत सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेवली ती उडुकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी बैसले स्नान करुनी परिगंध न लाविती भोजनाते न उठती धरतीवरी अंग टांगती अंग टाकती कोणा संगे न बोलती रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईने आले तार श्रुत झाला समाचार स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळ केले मुंबापूर तेथे समाचार समजला परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकुनी करीती आकांता तो दुःख समय वर्णिता दुःख करी अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पाही बोलल्या काय समर्था ते. सुता आपला भक्त असोनी अकाली पावला का मरण मग स्मरती जे हे चरण त्याते तारण होय कैसे. समर्थ बोलले ती असे उल्लंघिले आमच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी ओढणी बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला बहुदती दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत सुमत भाविक भक्त परिसत सप्तदश अध्याय गोड हा. श्री भगवत चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ते समर्थ ते. तेव्हाच बोलले समर्थ सेवेकरी असती सांप्रत परी एकही मजल्या त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समयी मोर पाखरासी अधिकार नेमू गादीसी चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागुनी लपुनी विटे ठेविली विठेसी ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुतांचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळाले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिमान त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईंनी तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घाल यासी आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी आली आरोग्यता. समर्थाची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधिला श्रीचा मठ द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापया मठात या कारणे अक्कलकोट येत दर्शन घेती समर्थाचे. ते म्हणते काकूबाईसी पादुका स्थापन करावयासी तुम्ही पाठवा दादासी समागमी आमच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशांत शरीर असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. समर्थ वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून बाळा आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादासी पाठविली केजे प्रती पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतुनी. पुढे सेवेकऱ्या सांगती त्यासी मुंबईसी पाठविती ब्रह्मचारीसी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी सुताची यास द्यावी कफनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशित दिवस निशी गोसावी होऊनी गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशी गोष्टी करिता नकार म्हणेची सर्वता नरोचे चित्ता त्याची. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिले खटपट करुनी शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेला आणून सत्वर धरा म्हणते त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ते तैसेच. श्रीच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता हृदयी प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकले चित्ती मने समर्थ दादा प्रती वेड खचित लाविले.
ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता, दादाची या शिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले ती ऐसे जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनून टाकेले आपण मारून इतकेशी पुरे झाले. एकूण ऐशा वचनाला समर्थासी क्रोध आला, घाला म्हणती बाईला खोड्या माझे सत्वर. काकूबाईने एकांत करुणी मांडिला अनर्थ, नाना अपशब्द बोलत भाळ पिंटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या सम समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी कपनी झोळी अर्पिली. दुसऱ्या दिवशी दादांसी समर्थ पाठविते भिक्षेसी, ते पाहुणे काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले, अधिकाची कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलाविले, काय सांगितले तयासी. अनुसूया तुझी माता तिच्यापाशी भिक्षा मागा आता, अवश्य म्हणून तत्वता जनी जवळ पातला. ऐसे बाईने पाहून क्रोधाविष्ट अंतकरणी, म्हणे तुझे हे करणी लोकापवाद कारण. एकोणी मातेची उक्ती दादा तिचे प्रती बोलती, येही सुखे तुच्छ गमती माते आजपासून. पुत्राचे एकूण वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसाई होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी, स्वामी सुधाच्या गादीवरी बसून संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसत अष्टादश अध्याय गोड हा श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमा. एकाग्र चित्ते करिता श्रवण तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वरून पुढे स्वामी चरित्र अत्यंतरे श्रवण करिता सर्वर्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्रे नामे नरसिंह सरस्वती, जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्ण तटाकी क्षेत्री पवित्र ती देखिले त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासक बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थानी फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्यले देखिले. त्यांनी त्याचे पाहिले कित्येकाचे चरण धरिले. परी गेले व्यर्थची. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती महिमाश्रींचा ऐकून. सन्मुख पाहून तयाला आज्ञाचक्र भेदांताला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची. स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन असो झाली आहे काही वेळ. समाधी उतरवणे तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदाभुजा पदाभुजावरी मस्तक ठेविले झडगरी. सद्गदित झाले अंतरी हर्षपोटी न समावे. उठून या करती स्तुती धन्य धन्य येते मूर्ती. केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली. चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परून येती. ते त्याची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थाचे दर्शन उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी वारयुषिता पाळूनी. ती ऐसे द्यावे सोडून तरीच श्रेष्ठता पावसी जनी. मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखावे. एकुणी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत ठे ठेवी करतील.
परी अंतरीची खून येते तत्काळ जाणून पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिली सोडून येऊन राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासही ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याची प्रसिद्ध सर्वत्र इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन बंड केले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधिल तत्वता ऐसे वाटिला त्यांचे चित्ता दर्शना ते पातला. स्वकार्य घेऊन स्वकार्य चिंतून अंतरी खडंग दिले श्रीच्या करी म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडंग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रीने जाणिले अंतर त्यांचे पाहुणे कर्म घोर राजद्रोही मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकुनी. कार्य आपण योजले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून दिले खडंग करी. परितो अभिमान पुरुष खडंग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारीला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो समर्थाचे भक्त तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडूनी दृढ झाले स्वामी चरणी भजन पूजन निषेधने करिता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिसते दृष्टी ती मृत्यू मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरणी धरले झडकरी उभा राहिला काळ दुरी नवल परी झाले. दिनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी तात्या करीती विनवती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुणे श्री समर्थ कृतांतासी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्य याचे नसरले. पहिलं तो ऋषभ दिसत त्याचा असे आज अंत त्यासे न्यावे तो त्वरित स्पर्श याती करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ ऋषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुणे आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिता ती बैला प्रती दिली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत संमत सदा परिसुता प्रेम भक्त एकोणीसावा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय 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 करुणाकना जय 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 यतिवरा भक्तजन संतापहारा सर्वेश्वरा गुरुराया. वरिता समर्थाचे गुण नाना दोष होती दहन सांगता एखादा पावन वक्ता श्रोते दोघही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुणी मानसी गृहस्थ एका दर्शनासी समर्थाच्या पातला करुणी आश्रयची स्तुती माता ठेविला नावरती तेव्हा समर्थ त्या ते वंद ती हास्य वदने करुणी. फकीरा ते देई खाना तेने पुरतील सर्व कामना पक्वाने करुणी नाना यथेच्छा भोजन देईजे. गृहस्थ आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने फकीर बोलाविले पाच जणे जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊन जाती उच्चिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. तरी त्या गृहस्थाचे मन सांग साशंक झाले ते दवा म्हणे यवन याती अपवित्र त्याचे कैसे घेऊ उच्चिष्ट यातीमध्ये पावेन कष्ट करता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर म्हणती हा भविक नर कल्पना चित्ती याची या. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ठ गृहस्थ एक येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला.
दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळावया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणती हे उच्चिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तो मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ मुंबईसी आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ आला फिरावयासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसाविला. दहा हजाराच्या दिला नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला बाई ते आशीर्वाद दिला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत समद सदा ऐकतो भाविक भक्त विसावा अध्याय गोळा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसा अध्याय एकविसावा. कृपा करून वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजन कारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता. जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र कृष्ण प्रश्न त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपे. षडचक्राते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ते दवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करी नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामीच्या अनंत लीला जन सन्मार्ग दाविला. उद्धरेले जडमडीला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्राम माजारी जन्म माझा झालासे. तेथेची बालपण गेले आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नामजाचे शंकर शेठ. त्याचे स्नेह झाला निकट आश्रय जाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करती. दिवसा उपजले चित्ती स्वामीचरणी श्रवणाची. ते मजला सांगितले मी गणनवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवता स्तवन. आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु करदई वनातुनी आले स्वामी रूपे प्रगटले. भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला ते त्याची महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चय. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्याशी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविले चमत्कार तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात व सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधेग्रस्त त्यासी केले देव दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चुनी या द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ.
ते वर्णन समस्त नव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते एकता पुनीत श्रोते होती सत्याची. अकरावा आणि बारावा तेसीचे अध्याय तेरावा बसप्पा बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझे निरोपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्ताधारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चिंत वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्ध अठराव्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि त्यांचे वृत्त वर्णविले एकोणविसाव्यात सारांश रूपे सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण त्याची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीत पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माझी पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ केला समाप्ते. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयु आरोग्य पार संपत्ती संतती प्राप्त होय. त्यांची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणी अंती मोक्षपद मिळवत्या. अंगी सर्वदा विनय वसो वृत्ताभिमान तो नसो सर्व विद्यासार गौसो भक्त श्रेष्ठ लागुनी. ज्या कारणे हा ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीस आणिला हा त्यासी रक्षावे दयाला कृपाघन समर्था. समर्था स्वामी चरणी स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी. आपल्या कंठी तत्काल घालून चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत संमत सदा परिसत भाविक भक्त एकोणवीस एकविसावा अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम.